उदगीर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी आदर्श पिंपरे यांची निवड. काँग्रेस पक्षाच्या उदगीर युवक शहराध्यक्षपदी आदर्श गौतम पिंपरे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड माननीय दिलीपराव देशमुख, माननीय अमित भैया विलासराव देशमुख, माननीय धीरज भैया देशमुख यांच्या आदेशानुसार लातूर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कुमार सुदर्शन बिरादार यांनी केली. या निवडीचे अनेकांनी स्वागत केले. लातूर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्षांनी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी युवक काँग्रेसची नव्याने जिल्ह्यातील युवक कार्यकारिणी जाहीर केली. यावेळी उदगीर युवक शहराध्यक्षपदी काँग्रेस पक्षाचे धडाडीचे युवक आदर्श पिंपरे यांची निवड केली आहे. या निवडीसाठी तालुकाध्यक्ष कल्याण पाटील, शहराध्यक्ष मंजूर खां पठाण यांनी शिफारस केली होती. लातूर येथे पार पडलेल्या निवडीच्या वेळी जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, प्रदेश सरचिटणीस अभय साळुके, उदगीर तालुकाध्यक्ष कल्याण पाटील, महिला जिल्हाध्यक्षा शिलाताई पाटील आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शिवाय कशिक शिंदे, धीरज उर्फ बंटी कसबे, फैयाज डांगे उपस्थित होते. या निवडीचे अनेकांनी स्वागत व अभिनंदन केले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.